हे आहे सातपुड्याच्या कुशीमध्ये वसलेलं नागेश्वर देवस्थान. या व्हिडिओमध्ये आपण या देवस्थानाबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. आजूबाजूचा परिसरसुद्धा शूट केला आहे. ही लोकेशन आणि या देवस्थानाचं सौंदर्य पाहून नक्कीच तुम्हाला आनंद होईल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या संस्थानाबद्दल आणि या संपूर्ण परिसराबद्दल माहिती होईल. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पाहूया हा प संपूर्ण व्हिडिओ. समोर जो तुम्हाला दिसतोय हा आहे सातपुडा डोंगर आणि याच डोंगरावर आहे हे देवस्थान.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नागेश्वर देवस्थान. हे देवस्थान अजनाड या गावी आहे. अजनाड बंगला म्हणून हे गाव प्रसिद्ध आहे. मित्रांनो, हे गाव धुळे जिल्ह्यामधलं असून शिरपूर तालुक्याच्या जवळ हे गाव आहे आणि या ठिकाणी आहे नागेश्वर देवस्थान. मित्रांनो, हे महादेवाचं एक जागरूक ठिकाण आहे आणि हे सुद्धा सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं एक देवस्थान आहे.
चला मित्रांनो, पाहूया नागेश्वर देवस्थान. या ठिकाणाहूनच काही वेळ चालत गेल्यानंतर समोर आपल्याला दिसणार ते या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि डाव्या बाजूला तुम्हाला दोन सुंदर अशी मंदिरं दिसणार. या दोन मंदिरामध्ये एक मंदिर आहे दत्त मंदिर आणि दुसरं जे मंदिर आहे ते आहे शिवपार्वती मंदिर. हे सोनेरी रंगाने रंगवलेलं हे मंदिर दत्ताचं मंदिर आहे. यामध्ये दत्त भगवानाची मूर्ती आहे. या दत्त मंदिरामध्ये भगवान दत्ताची मोहक अशी मूर्ती ठेवलेली आहे. आता हे बाजूला जे आहे हे शिवपार्वती मंदिर आहे. समोर तुम्हाला नंदी दिसेलच. आणि आतमध्ये ही पेंड आहे. या पेंडीचं दर्शन घेऊन आता आपण वर जाऊया.
धुळे जिल्ह्याच्या शिरपूर तालुक्यामध्ये असलेलं अजनाड बंगला हे गाव आणि अजनाड बंगला या गावामध्ये असलेलं नागेश्वर देवस्थान. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ह्या ज्या वेळेस भारत भ्रमणावर होत्या त्यावेळेस या मंदिराची निर्मिती ही अहिल्याबाई होळकरद्वारा करण्यात आलेली आहे. या नागेश्वर मंदिरामध्ये सुरुवातीला <clears throat> जे काही बांधकाम झालं आहे किंवा जी काही निर्मिती करण्यात आलेली आहे ही अहिल्याबाई होळकर यांच्या हाताने झालेली आहे. भगवान शंकराचं किंवा महादेवाचं हे अतिशय जागरूक असं देवस्थान आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये जागृत देवस्थान म्हणून या ठिकाणाला अतिशय महत्त्व.
ह्या प्रमुख गेटाच्या जवळच गोमुखसुद्धा आहे. चला आता आपण गोमुख पाहूया आणि त्याची सर्व माहिती मी तुम्हाला देतोच.
या ठिकाणी मित्रांनो एक गोमुख आहे आणि या ठिकाणी हे गोमुख अशा खोलगट भागात आहे आणि चारही साईडनी इथं पाणी येताना तुम्हाला दिसेल. अतिशय क्लीन असं पाणी आहे आणि हे पाणी इथून असं सरळ ह्या कॅनलने वाहून इकडे खाली डोंगराकडे जात आहे. आपण वरही जाऊया आणि बाकी भाग पाहूया.
गोमुखाच्या जवळच हे ऋषी मंदिर आहे. या ऋषी मंदिरामध्ये दर्शन घेऊन आता आपण पुढे जाऊया. आता या मुख्य प्रवेशद्वारातून आता आपल्याला वर जायचं आहे आणि वर जाण्यासाठी ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या संपूर्ण पायऱ्या आपल्याला चढायच्या. या पायऱ्या चढत असताना ठिकठिकाणी अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे की ज्या ठिकाणी तुम्ही थांबून आजूबाजूचा संपूर्ण परिसर पाहू शकता. हे मंदिर उंचावर असल्याच्याने तुम्हाला हा बाजूचा संपूर्ण परिसर दिसतो आणि अतिशय सुंदर असा आजूबाजूचा परिसर आहे. एकदम मनाला प्रसन्न करणारं असं इथं वातावरण आहे. या ठिकाणी एक मारुती मंदिरसुद्धा आहे. इथं दर्शन घेतलं आणि आता आणखीन आपण वर जाऊया आणि मंदिराला पोहोचूया.
मित्रांनो, हे ठिकाण एक नैसर्गिक प वातावरणामध्ये वसलेलं आहे, उंच ठिकाणी वसलेलं आहे. सातपुडा पर्वताची डोंगर रांग आहे. या ठिकाणचं नैसर्गिक सौंदर्य आपल्याला दिसेलच.
या मंदिरापर्यंत पो वर पोहोचण्यासाठी तुम्हाला बऱ्याच पायऱ्या चढाव्या लागतील. कमीत कमी पाचशे ते आठ असतील. एवढ्या पायऱ्या चढून तुम्हाला त्या माथ्यावर पोहोचावं लागतं. त्या माथ्यावर पोहोचल्यानंतर तुम्हाला दिसेल ते नागेश्वर देवस्थान, भगवान शंकराचं एक जागृत असं देवस्थान. मित्रांनो, या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे परमशिवभक्त असलेले कैलास गोरख पाटील हे सज्जन यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य ह्या देवस्थानाला वाहिलं. या देवस्थानाच्या सेवेमध्ये त्यांनी त्यांची संपूर्ण हयात घालवली. हेच कैलास गोरख पाटील यांना त्यावेळेस लोकांनी त्यांच्या सहभागातून अक्षरशः लोक वर्गणी करून त्यांच्या प्रचारासाठी सहभाग घेऊन त्यांना आमदार केलं होतं. एखाद्या व्यक्तीला आमदार करण्यासाठी जनतेने केलेलं हे त्यावेळेचं एक मोठं कार्य होतं. हल्ली आमदार होण्यासाठी व्यक्तिशः लोकांना खर्च करावे लागतात, परंतु त्या काळी ते लोकनेते अशा प्रकारे निवडून आले होते आणि त्यावेळेस त्यांचे प्रचंड असे स्वागतसुद्धा झाले होते. याच कैलास बापू यांनी या मंदिराची आताही सेवा करणं चालू ठेवलेली आहे आणि या ठिकाणी अनेक सेवाकार्य ते करतात आणि वर जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जी पिंड आहे त्या पिंडीची सुद्धा सेवा करण्याचं कार्य आजही त्यांनी चालू ठेवलेलं आहे. मित्रांनो, हे जे ठिकाण आहे हे चोपड्यापासून सुद्धा जवळच आहे. मित्रांनो, नागेश्वर हे जे देवस्थान आहे हे चोपड्यापासून वीस किलोमीटर अंतरावर असेल. वीस किंवा पंचवीस किलोमीटर अंतराच्या दरम्यान हे ठिकाण आहे आणि चोपडा आणि शिरपूर ह्या दोन तालुक्याच्या मधात असलेलं हे हे देवस्थान आहे. धुळे जिल्हा आणि जळगाव जिल्हा यांच्या सीमेवर असलेलं हे देवस्थान आहे. मित्रांनो, या अगोदर आपण जो व्हिडिओ कव्हर केला होता तो चोपड्याच्या जवळ असलेल्या लासूर येथील नाटेश्वर देवस्थानाचा. मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये या नागेश्वर देवस्थानामध्ये मोठा उत्सव असतो. आजूबाजूच्या परिसरामधून दुरून दुरून लोक भोलेबाबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येतात. जर का तुम्ही महादेव भक्त आहेत आणि खरोखर अशा जागृत देवस्थानाला जर तुम्हाला भेट द्यायची आहे तर नागेश्वर देवस्थान हे तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, गजबजलेल्या गर्दीच्या ठिकाणी जाण्यापेक्षा अशा ग्रामीण ठिकाणाला भेटी द्या आणि हे खरोखर जागरूक देवस्थान आहे. आपल्या ग्रामीण भागामध्ये वसलेले साधेसुधे असलेले हे देवस्थानं जे तुम्ही कधीही जासाल तर तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. इथं तुम्हाला जास्त खर्च करण्याची गरज नाही आहे. इथं गरज आहे ती फक्त नितळ भक्तीची आणि श्रद्धेची. या ठिकाणी तुम्ही जा, तुमचा वेळ घालवा. तुम्ही या ठिकाणी फॅमिलीला घेऊन जाऊ शकता. येथे वर्दळ मिळणार नाही. येथे तुम्हाला जाऊन पार्किंगची व्यवस्था किंवा इतर गोष्टीसुद्धा प्लॅन करायची गरज नाही. तुम्ही सह कुटुंब सह फॅमिली येथे येऊ शकता. ह्या नैसर्गिक वातावरणाचा आनंद घेऊ शकता आणि घरून डबा आणून या ठिकाणी निवांतपणे पिकनिक किंवा निवांतपणे जेवण तुम्ही तुमच्या परिवारासोबत करू शकता. एवढं सुंदर हे देवस्थान आहे. या अशा नैसर्गिक सौंदर्याने वसलेल्या या देवस्थानांवर तुम्ही नक्की या. घरून तुमचा डबा घेऊन या किंवा जेवण तुम्ही घेऊन या आणि तुमच्या परिवारासोबत एक जीवाने एका ठिकाणी बसून तुम्ही येथे जेवण करा. परमेश्वराच्या सानिध्यात बसा. याच्यासारखा आनंद कशातच नाही.
सोनेरी रंगाने रंगवलेला आणि वेगवेगळ्या लाईट्सनी सजवलेला हा या मंदिराचा सभामंडप आहे. मित्रांनो, हे भूपेशभाई पटेल हे या देवस्थानाचे अध्यक्ष आहेत आणि या मंदिराचा हा जो सभामंडप आहे हा अतिशय आकर्षक असा आहे. लाईटिंग्स या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि जो सभामंडप आहे हा एकदम हवेशीर आहे. या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला स्वच्छ आणि मोकळी अशी हवा लागेल. या ठिकाणी नारळ फोडण्यासाठी हा ओटा करण्यात आलेला आहे.
त्यावेळेस तुम्ही वर जाऊन दर्शन घेसान. दर्शन घेतल्यानंतर पुन्हा खाली यायचं. खाली आल्यानंतर बाजूलाच या ठिकाणी एक मोठी हनुमानाची मूर्ती तुम्हाला दिसेल. या ठिकाणी बाजूला आश्रम आहे आणि
मित्रांनो, या मंदिराच्या बाजूलाच एक हनुमानजीची मोठी मूर्ती आहे. दाट अशा झाडांच्या मधामध्ये बांधण्यात आलेली ही मूर्ती अतिशय सुंदर अशी दिसते. इथचा हा परिसर आणि या परिसराच्या मधामध्ये उभी असलेली ही मूर्ती अतिशय विलोभनीय अशी दिसते. आजूबाजूला दाट असे झाडं आहेत, सुंदर असा निसर्ग आहे आणि ह्या निसर्गाच्या मधामध्ये उंच अशी ही हनुमानजीची मूर्ती ही दुरूनच तुम्हाला स्पष्टपणे दिसेल. आणि या ठिकाणी सुद्धा अतिशय शांत आणि प्रसन्न असं वातावरण आहे. या मूर्तीच्या जवळच आश्रमसुद्धा आहे, ज्या ठिकाणी हे ऋषी बसतात आणि त्यांची ध्यान साधनासुद्धा या ठिकाणी करतात. तुम्ही हा आजूबाजूचा परिसर पाहू शकता, किती हिरवागार आणि दाट अशा झाडांनी सजलेला हा परिसर आहे. मित्रांनो, या मंदिरामध्ये जाण्याचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग जो मी तुम्हाला दाखवला तो पायऱ्या असलेला आहे आणि दुसरा जो आहे तो तुम्ही त्या मंदिराच्या बॅक साईडने सुद्धा तुमची कार किंवा तुमची बाईक घेऊन वरपर्यंत पोहोचू शकता. जेणेकरून जर तुमच्यासोबत कोणी म्हातारा व्यक्ती असेल, कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा जे चालू शकत नाही अशा व्यक्तींसाठी सुद्धा ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी हा आश्रम तुम्हाला दिसेलच. हा आश्रम पहिले डोंगरामध्ये कोरलेला होता म्हणतात, आता त्याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ऋषी ध्यान साधना करतात आणि इतरही सेवा या ठिकाणी ते करतात. या आश्रमाच्या बाजूला सुद्धा एकदम शांत असं वातावरण आहे. या ठिकाणी तुम्ही येऊन निवांत बसू शकता, आपल्या फॅमिलीसोबतही बसू शकता. असं सुंदर असं हे देवस्थान आहे आणि सातपुड्याच्या पायथ्याला वसलेलं असल्याच्यानं अतिशय समृद्ध असं नैसर्गिक सौंदर्य या देवस्थानाला लाभलेलं आहे.
कोणत्या
हा परिसर तुम्ही पहा.
आता आले ते.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा तुम्ही करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला नेहमी आणत राहतो.